सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरी होत आहे. अशातच कोपरी परिसरामध्ये भाजपाचे ठाणे शहर उपाध्यक्ष राजेश गाडे यांनी देखील शिवजयंती सोहळ्याचं आयोजन केलं होतं. शिवजयंती सोहळ्यानिमित्त या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करण्यात आलं. त्यानंतर परिसरातील नागरिकांकरिता या ठिकाणी शासकीय योजनांचा लाभ घेता यावा याकरिता एका विशेष शिबिराचं आयोजन त्यांनी केलं होतं. या शिबिराअंतर्गत आधार कार्ड कॅम्प, आदित्य बिर्ला आरोग्य विमा, आयुष्यमान भारत कार्ड, नवीन मतदार नोंदणी, ज्येष्ठ नागरिक कार्ड व अधिवास प्रमाणपत्र यांसारख्या योजनांचा लाभ नागरिकांना एकाच छताखाली देण्यात आला. त्याचबरोबर नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला. आमदार संजय केळकर यांची या कार्यक्रमास येथे विशेष उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शाळकरी मुलांनी साहसी खेळ येथे सादर केले. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणींना या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे साहसी खेळ सादर करीत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. अशा प्रकारे अनोख्या पद्धतीनं या ठिकाणी ही शिवजयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास भाजपाचे विकास पाटील, दत्ता घाडगे, त्याचबरोबर भाजपाचे अनेक पदाधिकारी, सुचित्रा नाईक यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचा मूळ उद्देश, त्याचबरोबर नागरिकांच्या भावनाबाबतची माहिती या ठिकाणी भाजपाचे ठाणे शहर उपाध्यक्ष राजेश गाडे यांनी दिली आहे.
कोपरी भागामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी राजेश गाडे आणि आमच्या इथल्या सर्व कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी अतिशय उपयुक्त असं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आधार कार्डापासून ते आयुष्यमान कार्डापर्यंत अनेक प्रकारच्या ज्या शासकीय योजना आहेत या योजनांचा लाभ देण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून होत आहे. मी नागरिकांना आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन या सर्व योजनांचा लाभ घ्यावा आणि या योजना ज्या आहेत त्या आपल्या आहेत, आपल्याकरता आहेत. या योजना या ठिकाणी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा.
मी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. शिवजयंती आम्ही दरवर्षी करत असतो. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम आम्ही कोपरी विभागात घेत असतो. गौतम मित्र मंडळ, पद्म फाउंडेशन तसंच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून याही वर्षी आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. तो आहे शासकीय जे उपक्रम आहेत, शासकीय ज्या सेवा आहेत ज्या लोकांपर्यंत पोचत नाही काही कारणास्तव, त्या आम्ही आज इथे उभ्या केलेल्या आहेत. म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, आपलं ज्येष्ठ नागरिक कार्ड, नंतर दहा लाखामध्ये जो विमा सरकार देते साडेपाचशे रुपयामध्ये आदित्य बिर्ला इन्शुरन्सचा, तो इथे आहे. इथे जी आधार कार्डमध्ये दुरुस्ती करायची आहे ती ती आहे. आयुष्यमान भारत जे कार्ड आहे त्याच्यामध्ये पाच लाखाचा जो वैद्यकीय उपचार मोफत मिळतो ते कार्ड इथे उपलब्ध आहे. तरी लोकांनी या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी जनतेला विनंती करतो आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. साहसी खेळ, लाठीकाठी, ढाल तलवार आणि या सगळा जो खेळ चा आज इथे झाला तो आमच्या संस्थेच्या दत्ता घाडगे यांच्या यांच्या संज हे संचालक आहेत त्या संस्थेचे, त्यांनी हा खेळ इथे शिवजयंती निमित्त सादर केला आणि त्यामुळे आमच्या कार्यक्रमाला अतिशय शोभा आली. आणि तो कार्यक्रम राबवण्याचं मुख्य कारण की आमची जी इथली लहान मुलं आहेत किंवा इथली जो युवा वर्ग आहे तो प्रेरित व्हावा शिवाजी महाराजांच्या विचाराला आणि या सगळ्या खेळा मैदानी खेळाला, हे ह्यासाठीच मी तो कार्यक्रम इथे राबवला.